जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी नदीवरील पुलाअभावी त्या परिसरातील डोंगरपाड्यातील शालेय बालके व ग्रामस्थ झाडाच्या फांदीच्या आधार घेत मोठी जीवघेणी कसरत करत नदी पार करतात, मात्र शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्यांचा दळणवळणाच्या पुलाचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडीच्या पाडा परिसरातील डोंगरमाथ्यावर साधारण चारशे जणांची लोकवस्ती राहते, यात शाळकरी मुलांचाही समावेश आहे. सदर केलखाडी गाव गंगापूर ग्रुप ग्रामपंचायतीत येते, शिवाय केलखाडी गाव नदीच्या पलीकडे येते, त्यामुळे डोंगरपाड्यातील ग्रामस्थ बाजार हाट करण्यासाठी डोंगराखाली असलेल्या केलखाडी येथे येतात. साहजिकच त्यांना डोंगर उतरावा लागतोच, तथापि नदीही पार करावी लागत असते. विशेष म्हणजे ही नदी पार करताना त्यांना आपला जीवच धोक्यात टाकावा लागत असल्याची व्यथा गावकऱ्यांनी बोलून दाखवली आहे, कारण नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात या गावकऱ्यांना पडलेल्या झाडाच्या फांदीच्या आधार घ्यावा लागत असतो. फांदीवरून हळू हळू चालत तोल सांभाळत नदी पार करीत असतात. एवढेच नव्हे तरी शाळा शिकणारी लहान मुलेही पलीकडच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत जाताना दररोज असा जीवघेणा पायी प्रवास करीत असल्याचे ग्रामस्थ सांगतात. वास्तविक येथील ग्रामस्थ आपली अशी कायमची जीवघेणी पायपीट थांबविण्यासाठी संबंधित प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्याकडे गेल्या दोन वर्षापासून रस्त्याचा व पुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करीत आहेत, तथापि त्यांना अजूनही दाद मिळाली नाही. त्यामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या उदासीन भूमिकाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निदान नदीवर साधा पूल तरी बांधावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे, अन्यथा या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. केलखाडीच्या पाडा परिसरातील डोंगरपाड्यातील साधारण वीसपेक्षा अधिक विद्यार्थी केलखाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षण घेण्यासाठी येतात. त्यांना डोंगर चढ उतार करावा लागतोच, मात्र दरवर्षी पावसाळ्यात अशी जीवघेणी कसरत करत नदी पार करावी लागते. शिवाय पालकांना देखील मुलांना शाळेत पोहोचविणे व घेण्यासाठी जावे लागत असते. त्यामुळे प्रशासन आमच्या मरण यातना कधी समजून घेणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. केलखाडीच्या पाडा हा परिसर वन विभागाच्या हद्दीत येत असल्यामुळे रस्त्याची अडचण येत असल्याचे गावकरी सांगतात. असे असले तरी वन विभाग व संबंधित पंचायत समिती प्रशासन आपसात संवाद व समन्वय ठेवून रस्त्याचे प्रश्न मार्गी लावू शकते, मात्र यासाठी दोन्ही यंत्रणांनी सकारात्मकता ठेवण्याची अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यात लोकप्रतिनिधी यांनी गांभीर्याने लक्ष घातले तर प्रश्न मार्गी लागू शकतो, त्यासाठी त्यांनी पुढे येण्याची गरज आहे. तर येथील स्थानिक ग्रामस्थ यांनी आमच्या पाड्यापर्यंत जाण्यासाठी धड रस्ता नाही, शिवाय पलीकडच्या केलखाडीपाडा येथे जाण्यासाठी जवळच्या नदीवर पूल नाही, जीवघेणी कसरत करत नदी पार करतो. रस्ता पुलासाठी दोन वर्षापासून प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत, अजून दाद मिळाली नाही. निदान रस्ता पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याची अपेक्षा आहे अशी प्रतिक्रिया भिका वसावे यांनी व्यक्त केली आहे.
तसेच अंगणवाडी मदतनीस गुलाब येथील मदतनीस यशोदा वसावे यांनी अंगणवाडी पोषण आहार संदर्भात व विद्यार्थी संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली, तर स्थानिक ग्रामस्थ रूपसिंग वसावे तसेच केलखाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. केलखाडीचा पाडा, अक्कलकुवा, सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भिका परता वसावे. मी पंधरा वीस वर्षापासून मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आमचे या बाजूला पूर्ण गाव आहे, त्या बाजूला शाळा आहे, तर आम्ही झाडावरून निघतो आहे. आता या जून महिन्यापासून नदी मोठी येऊन जाते, मग का कोणत्याच जीवाला असं त्या बाजूला या बाजूला येता जाता येत नाही. आम्ही प्रशासनाला निवेदन प्रस्तावना करून मग दहा पंधरा वर्ष सगळ्यांना दिलेलं आहे सर, पण तरी कोणी ऐकत नाही, असं अवस्था आहे. ग्रामस्थांचा विचारणं, आमचं कोणी मायबाप आहे का नाही, सरकार आहे का नाही, असं ग्रामस्थांचं विचारणं आहे सर.
के वसावे, राहणार गुल्ले आंबा केलखाडीपाडा, ग्रुप ग्रामपंचायत गंगापूर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. आम्ही या केलखाडी या गावामध्ये ही स्थिती आहे की जिल्हा परिषदचे जे मुलं आहे त्यांना हे जीव धोक्यात घेऊन मग हे झाडाच्या पुलावर त्यांना प्रवास करावा लागत आहे. हे नव्हे तर हे अंगणवाडीचं मुलं आणि जे जितकं कर्मचारी येतात ते या पुलावरनच जातात, ते झाडाच्या फांदीवरनं. पण अशी अवस्था आहे की आम्ही या गावामध्ये अशी अवस्था आहे की मुलांना या परिस्थितीत प्रवास करावा लागतो. पण इथे प्रशासन किंवा ग्रामपंचायतचे काही सरपंच असेल किंवा जे कर्मचारी अधिकारी असेल ते कोणी इकडे लक्ष देत नव्हे. त्याच्यामुळे आम्ही वारंवार प्रस्ताव टाकून सुद्धा काय आम्हाला हे काम सक्सेस होत नाही. पण सध्याची स्थिती अशी आहे की किंवा एखादा आजारी माणूस असेल त्यांना सुद्धा आम्ही या झोक्या जोडीचा झोका बांधून मग या झाडाच्या फांदीवरनं प्रवास करून मग इकडच्या साईडला लागत. अंगणवाडी जी आहे ती इकडच्या साईडला आहे आणि जिल्हा परिषदची जी शाळा आहे ती इकडच्या साईडला आहे. नेमकं मुलांना अशी अवस्थेत प्रवास करावा लागतं की त्यांच्यासोबत ना आई वडील असतं ना त्यांच्यासोबत कोणी असतं, ते फक्त एकटेच या फांदीवरनं प्रवास करत असतात. जर का एखादा या आई वडील नसताना सुद्धा ते प्रवास करतात, जर का या नदीत कोणी पडलं त्याची जबाबदारी कोण घेणार?
कोण घेणार? पण या अवस्थेत तरी हे मुलं शिक्षण घेत असतात. आम्ही वारंवार विनवण्या करतो प्रशासनाला की जर का आमच्या या अवस्थेमध्ये या आदिवासी बहुल भागामध्ये कोणी लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं.
हा, यशोदा शिवदास वसावे, गाव गुल्लियांबा, केलखाडी पाडा आहे. तर अंगणवाडी पोषण आहार सुद्धा आम्ही गुल्लियांबा होऊन घेऊन येतो डोक्यावर ओझं घेऊन. अ, चढ उतार गाव आहे, तिथं चढून घेऊन येतो. म्हटलं ई फुला अ, उंबराच्या झाडावरनं घेऊन जातो. इथं कुठं पडलं काय हे जेमतेम घाबरून जेमतेम घेऊन जातो आम्ही तिकडं.
बोला लाव बोला.
दोन, तीन, तीन, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा, बारा, बारा, तेरा, तेरा, चौदा,
सतरा, सतरा,
सतरा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस, सत्तावीस, सत्तावीस, वीस, बत्तीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस, चौतीस, चौतीस, सदतीस, अडतीस, अडतीस, एकोणचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस.
परिषद शाळा केलखाडी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. नदी फार मोठी असल्याने झाडावर प्रवास करावा लागतो. लहान मुलं आहे, एकदम नाजूक मुलं आहे, पालक सुद्धा ठेवायला येत नाही आणि मुलांना जेमतेम धरून इकडे तिकडे काढावा लागतं. संध्याकाळी आणि सकाळी शाळा सुटल्यावर आणि शाळा भरण्या अगोदर मुलांना ठेवायला यायला ज- ये जा करावा लागतो आणि मुलं एकदम चार पाच पाच किलोमीटरवर लांब आहे.